नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. माझी शाळा आहे कुमुद विद्या मंदिर मराठी प्राथमिक विभाग. आज आपण इयत्ता पहिलीचा मराठी विषयाचा पुढील घटक पाहणार आहोत. कालच आपण बाळांनो ब अक्षराची ओळख पाहिलेली आहे. त्याचबरोबर पहिली वेलांटी म्हणजेच ऱ्हस्व वेलांटी याचं लेखन कसं करतात, वाचन कसं करतात हेही आपण अभ्यासलेले आहे. आता यापुढे आपण दुसरी वेलांटी म्हणजेच दीर्घ वेलांटी याचा अभ्यास करणार आहोत. यासाठी आपण आपल्या स्क्रीनकडे जाऊया. अक्षर घटकांचा सराव आणि दुसरी वेलांटी म्हणजेच दीर्घ वेलांटी याचा सराव. तुम्हाला काही अक्षरं दिसतील, तुम्ही ते आपल्या बाईंना वाचून दाखवणार आहात. का, का, माझ्या मागून तुम्ही म्हणताय का. मा, मा, ला, ला, आ, आ. आता ही जी अक्षरगट आहेत बाळांनो, या सर्व अक्षरांना काना जोडलेला आहे आणि कान्याचा मित्र आहे आ, जो तुम्हाला आता दिसत आहे. घा, घा, ई, ई. हा उच्चार नीट लक्षात घ्या, याचा उच्चार दीर्घ होतो, उशीरपर्यंत याचा उच्चार होतो. ई. रा, रा, इ, इ, ब, ब. हे नवीन अक्षर काल आपण अभ्यासलेले आहे. आणि ब ला काना बा, ब ला काना बा. का, मा, ला, घा, रा, बा या सर्व अक्षरांना आपण काना जोडलेला आहे.
आता ओळखले बाळांनो कोणतं अक्षर आहे? हे अक्षर तुम्ही लेखन करायला शिकलेलं आहात. हे अक्षर आहे ई. ई, ईद, ईद, इडलिंबू, इडलिंबू, ईश्वर, ईश्वर, ईशान्य, ईशान्य, जाई, जाई. उच्चाराकडे लक्ष द्यायचे बाळांनो. चटई, चटई, आई, आई, बाई, बाई, ताई, ताई. तुम्ही माझ्या मागून म्हणतच असाल, मला खात्री आहे. कढई, कढई, मलई, मलई, ताई, ताई. या सर्व अक्षरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल लाल रंगामध्ये तुम्हाला ई हे अक्षर दिसत आहे. हे जे ई अक्षर आहे ते दीर्घ वेलांटीचे मित्र आहे. E, E. दीर्घ वेलांटी म्हणजेच दुसरी वेलांटी. काल आपण पहिली वेलांटी पाहिली, ऱ्हस्व वेलांटी. आज आपण पाहतोय दुसरी वेलांटी, दीर्घ वेलांटी. या ई या अक्षराचं स्वर चिन्ह आहे भादंड, डोक्यावर एक टोपीसारखा भाग आणि शिरोरेषा. तर दोन्ही ई मधील फरक तुम्हाला पुढे कळेलच बाळांनो. तर हे आहे स्वरचिन्ह. मित्र ई याचे हे स्वरचिन्ह आहे. हा ई आपला मित्र कसा आहे हे आपल्याला नवीन नवीन शब्द कसे तयार करायचे ते आपण पुढे पाहूया.
याला दीर्घ वेलांटी म्हणजेच दुसरी वेलांटी असे म्हणतो. आता बघा, तुम्हाला क अक्षर दिसत आहे. क अक्षराला रस्वई दीर्घ ई आपण जोडूया, म्हणजे दुसरी वेलांटी. कानावर टोपी, शिरोरेषा, की. उच्चार करायचा की, की, खीर, मालकी, मालकी, ढोलकी, ढोलकी, हलकी, की. या सर्व शब्दांमध्ये की दीर्घ की आलेला आहे. पुढील अक्षर पाहूया. म, त्याला दुसरी वेलांटी जोडूया. मी. मला दुसरी वेलांटी मी. मला दुसरी वेलांटी मी. मीरा, मीरा. मीठ, मीठ. मी, मी. मामी, मामी. याही शब्दांमध्ये मी हा आलेला आहे. ओळखले कोणतं अक्षर आहे? बरोबर, ल. ल ला दुसरी वेलांटी ली. बोला बघू, ल ला दुसरी वेलांटी ली, ली. अगदी बरोबर, ली. दीना, दीना. दीद, दीद. बाहुली, बाहुली, ली. सावली, सावली, ली, ली. या सर्व अक्षर शब्दांमध्ये ली हे अक्षर आलेलं आहे. दीर्घ वेलांटी, दुसरी वेलांटी ली. ल ला दुसरी वेलांटी ली. ल ला दुसरी वेलांटी ली.
घ, घला दुसरी वेलांटी घी, घी. घला दुसरी वेलांटी घी, घी, घी. हा शब्द आहे घी, ऐकला असेल तुम्ही. पुढचा शब्द घीवर, घीवर. घीस, घीस, घी, घी. पुढील अक्षर पाहूया. री. रला दुसरी वेलांटी री. रच्या पुढे रेष उभा दंड द्यायचा आहे, वर टोपी द्यायची आहे, शिरोरेषा. री. रला दुसरी वेलांटी री. रीत, रीत. रीळ, रीळ. रीग, रीग, रीग. परी, परी, परी. री. या सर्व अक्षरांमध्ये तुम्हाला री हे अक्षर दिसत आहे. आता हा जो तक्ता दिसत आहे बाळांनो, या तक्त्यामध्ये तुम्हाला आपल्या पुस्तकातील पान दिसेल. तुमच्या पुस्तकामध्ये हे अगदी असेच पान दिलेले आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही ते पुस्तकात पाहू शकता. या सर्व पानावरती काही अक्षरं दिलेली आहेत, आपण पाहूया. हे अक्षर आहे म, हे अक्षर आहे क. पुढचे अक्षर बघा म. त्या पुढील अक्षर ल, त्या पुढील अक्षर घ, त्यानंतर र, त्यानंतर ब. ही सर्व अक्षर आपण अभ्यासलेली आहेत. आता तुम्हाला दिसत असेल पुढे हे जे चिन्ह आहे त्या चिन्हाचं स्वर चिन्ह हे जे दिसत आहे या चिन्हाचा जो मित्र आहे तो आहे हा आ. तुम्ही हा अभ्यासलेला आहात. त्यानंतर आपण काल पहिली वेलांटी अभ्यासलेली आहे. ही आहे पहिली वेलांटी. याचा मित्र आहे ई. पहिली वेलांटी म्हणजेच ऱ्हस्व वेलांटी. त्यानंतर पुढील स्वरचिन्ह आहे दुसरी वेलांटी आणि याचा मित्र आहे हा दीर्घ ई, जो आता आपण पाहिला. म्हणजे आ ह्या मित्राचं स्वरचिन्ह आहे काना, ई ह्या मित्राचं स्वरचिन्ह आहे पहिली वेलांटी आणि दीर्घ ई या मित्राचं स्वरचिन्ह आहे दुसरी वेलांटी. आले लक्षात बाळांनो? तर वरील सर्व अक्षर गटांना आपण ही स्वरचिन्ह जोडून पाहूया. इथे तुम्हाला काही स्वरचिन्ह जोडून दाखवलेली आहेत. क, याला काना जोडला, कला काना का, कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की. म हे अक्षर पाहूया. मला काना मा, मला काना मा, मला ऱ्हस्व वेलांटी म्हणजेच पहिली वेलांटी मी, मला पहिली वेलांटी मी, मला दुसरी वेलांटी मी, मला दुसरी वेलांटी मी.
पुढचं अक्षर पहा, ल. ल. ल ला काना ला. ल ला काना ला. मग आता पुढचं स्वरचिन्ह कोणतं येणार? ओळखलं? पाहूया. कोणतं आलं? ल ला, ल ला पहिली वेलांटी ली. ल ला पहिली वेलांटी ली. पुढे ल ला दुसरी वेलांटी ली. ल ला दुसरी वेलांटी ली. तुम्ही बोलताय बाळांनो माझ्या मागून. पुढचं अक्षर पहा, घ. घ. मग आता या ठिकाणी कोणतं अक्षर येईल सांगू शकताय? काही मुलं सांगतायत, बरोबर, अगदी बरोबर. घ ला काना घा. घ ला काना घा. घ ला पहिली वेलांटी घी हे दिलेलं आहे. घ ला पहिली वेलांटी घी हे दिलेलं आहे. पुढे घ ला दुसरी वेलांटी घी. घ ला दुसरी वेलांटी घी. आता पुढे पहा बाळांनो, पुढचं अक्षर आहे र. र. र ला काना रा. र ला काना रा. र ला पहिली वेलांटी री. र ला पहिली वेलांटी री. र ला दुसरी वेलांटी री. र ला दुसरी वेलांटी री. पुढचं अक्षर पहा, ब. ब. ब ला काना बा. ब ला काना बा. ब ला पहिली वेलांटी बी. ब ला पहिली वेलांटी बी. ब ला दुसरी वेलांटी बी. ब ला दुसरी वेलांटी बी. याप्रमाणे तुम्ही तुम्हाला शिकवलेल्या सर्व अक्षरांना हे स्वरचिन्ह शिकवलेले जोडून लिहायचे आहेत आणि वाचन सराव करत राहायचा आहे.
तुम्ही अभ्यास पहा बाळांनो, तुम्हाला गृहपाठामध्ये तो अभ्यास दिलेला आहे. की, मी, ली, घी, री, बी या अक्षराने सुरू होणारे शब्द शोधायचे आहेत आणि तुम्ही ते मोठ्याने वाचायचे आहेत. तर या दोन्ही वेलांटीमध्ये थोडा उच्चाराचा फरक आहे, तो लक्षात घ्यायचा आहे. याचा उच्चार चटकन होतो, याचा उच्चार उशीरपर्यंत होतो, त्यामुळे ती दीर्घ वेलांटी आहे, ही ऱ्हस्व वेलांटी आहे. तर याप्रमाणे दोन्ही वेलांटी तुम्हाला छान समजलेल्या आहेत बाळांनो. या दोन्ही वेलांटीचा वाचनाचा सराव करा, त्याचे वाचन पाठाचे उतारे तुम्ही मिळवा आणि अतिशय सुंदर प्रमाणे तुम्ही पहिली वेलांटी आणि दुसऱ्या वेलांटीची उत्तरं पण दिलेली आहेत आणि हा घटकही तुम्हाला समजलेला आहे. तर यापुढे आपण पुढचा नवीन घटक घेऊन भेटूया. धन्यवाद.